शिर्डी येथील मयुरेश्वर कॉलनी येथे साहेबराव सोपान वदक यांनी अतिशय सुंदर असा गणेशोत्सव साजरा करत आहेत. गेल्या चौदा वर्षांपासून इको फ्रेंडली गणेशोत्सव आणि त्यासाठी आकर्षक असा देखावा ते दरवर्षी साजरा करत असतात. याही वर्षी त्यांनी जुनी परंपरा कायम चालू ठेवत जुन्या काळातील झोपडी हा देखावा सादर केला आहे. या देखाव्यात त्यांनी कोणत्याही प्रकारचे पर्यावरणाला हानिकारक अशा वस्तूंचा वापर केला नाही. त्यासाठी त्यांनी फक्त गिनी गवतापासून तीस बाय वीस असा भव्य देखावा तयार केला आहे. पुरातन काळातील झोपडीसाठी आकर्षक असे कंदील देखील त्यांनी बनवले आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या देखाव्यामध्ये गणेशाची जी मूर्ती ठेवण्यात आली आहे ती मूर्ती चार फुटाची असून पूर्णपणे ही मूर्ती मातीपासून बनवलेली आहे. म्हणजेच बाप्पाच्या मूर्तीपासून ते देखाव्यापर्यंत सर्व गणेशोत्सव हे इको फ्रेंडली साजरे केले जातात. विशेष म्हणजे गणेशोत्सव साजरा करताना ते कोणत्याही प्रकारे कुणाकडूनही वर्गणी घेत नाही. अशा प्रकारे सर्व गणेशोत्सव ते स्वखर्चातून साजरा करत असतात. या गणेशोत्सव काळामध्ये येथील लहान मुलांसाठी खेळ, स्त्रियांसाठी कार्यक्रम तर लहान मुलांना शाळेमधील साहित्यांचे वाटप देखील ते करत असतात. शिर्डी व पंचक्रोशीमधील गणेश भक्तांनी येथील गणेशोत्सव बघण्यासाठी यावं असं आवाहन त्यांनी केलं आहे.
नमस्कार, माझं नाव गणेश साहेबराव वदक. दरवर्षीप्रमाणे पंचक्रोशीतली आगळा वेगळा गणेश उत्सव जो आपण साजरा करतो त्याचं हे यंदा चौदावे वर्ष. साहेबराव वदक हे आमचे वडील संस्थांमध्ये ड्युटी करून दरवर्षीप्रमाणे दोन तीन महिने अगोदरच ते गणपतीचं डेकोरेशन चालू करतात. यावर्षी देखील त्यांनी एक पुरातन काळातील झोपडी हा देखावा सादर केला आहे. ह्यो देखावा सादर करताना यामध्ये कुठलंही प्लॅस्टिक, थर्माकोल अशा जे निसर्गाला हानिकारक ज्या वस्तू आहे त्या कुठल्याही यात वापरलेल्या नाही. फक्त जे गिन्नी गवत जे आपण म्हणतो त्या पूर्ण गिन्नी गवतापासून संपूर्ण जो देखावा तीस बाय वीसचा जो देखावा आहे तो संपूर्ण देखावा हा गिन्नी गवतापासून बनवलेला आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये जे लॅम्प वगैरे बनवलेले ते पूर्णपणे पुष्ट्यापासून आणि जे छोटे छोटे काड्या असतात त्या काड्याचा वापर करून आणि ते पुष्ट्यापासून हे लॅम्प तयार केलेले आहे. आणि त्यानंतर जी गणेश मूर्ती ही गणेश मूर्ती पूर्णपणे इको फ्रेंडली बनवण्यासाठी पूर्ण जी गणेश मूर्ती चार फुटाची जी गणेश मूर्ती बनवलेली आहे ती मूर्ती ही पूर्ण मातीची बनवलेली आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं प्लॅस्टिक, थर्माकोल वगैरे वापरलेलं नाही. असं ह्यो देखावा पूर्ण इको फ्रेंडली बनवून आणि पंचक्रोशीमध्ये आगळा वेगळा गणेशोत्सव साजरा करण्याचा प्रयत्न या वर्षी वदक परिवाराने केलेला आहे. मी जे मेहनत घेतलेली आहे ही देखावा सादर करण्यासाठी आणि तसेच एक वेगळा उपक्रम म्हणून पंचक्रोशीतील सर्व गणेश भक्तांना तसेच नागरिकांना मी एक आवाहन करतो की त्यांनी येऊन या गणेशोत्सवाचा आनंद लुटावा.
तसेच इथं दररोज म्हणजे नऊ दिवस इथं जो पूर्ण मयुरेश्वर कॉलनी नऊ दिवस पूर्णपणे इथं खेळ वगैरे होतात. लहान मुलांसाठी पूर्ण खेळ वगैरे घेतलेले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यातून आम्ही जो संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे की जे डेकोरेशन आपण जे गणपती दहा दिवस जे गणपती उत्सव करतो तर त्यासाठी आपण पर्यावरणाला हानी न करता तो उत्सव साजरा केला पाहिजे. तसेच भरपूर म्हणजे जे गणेश उत्सव साजरा करतात त्यांना एक आमच्या वदक परिवारातर्फे एक आव्हान आहे की त्यांनी पण दरवर्षी म्हणजे जेव जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं ते इको फ्रेंडली गणेश उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करावा, असं मी एक विनंती करतो सर्व गणेश भक्तांना. आणि जे आम्हाला इथं म्हणजे दरवर्षीप्रमाणे जे एस नाईन येऊन जे आमचं जी मेहनत आहे ती प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्याचं काम करते, त्याबद्दल एस नाईनचे देखील मी आभार मानतो. आणि इथं जे आम्हाला हे उत्सव साजरा करताना जे आमची मित्रमंडळी आहे, आजूबाजूचे शेजारी वगैरे भरपूर म्हणजे जे म मदत करतात तर त्यांचे देखील मी आभार मानतो.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.